छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. राम शिंदे साहेब आगे बढ़ो, राम शिंदे साहेब आगे बढ़ो. आपल्या जामखेड शहराच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आजच्या सभेसाठी उपस्थित असलेले आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये या शहराचा नगराध्यक्ष आणि या शहराचे चोवीस नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे होणार आहेत असे आपल्या सर्वांचे नेते आणि या राज्याच्या विधान परिषदेचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब, आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय प्रांजलताई चिंतामणी, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, माता बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, खरं तर या शहराचा विकास करायचा असेल, या शहराला या राज्यामध्ये एक विकसित शहर करायचं असेल तर आपल्या सर्वांना, आपल्या सर्वांचे नेते आणि या तालुक्याचे भूमिपुत्र, या शहराचे भूमिपुत्र आदरणीय राम शिंदे साहेबांचे हात बळकट करण्याची ही निवडणूक आहे. गेली वीस पंचवीस वर्ष या भागामध्ये शिंदे साहेबांच्या माध्यमातून नेतृत्व होत असताना या भागाचा विकास करण्याचा प्रामाणिक प्रयत्न शिंदे साहेबांनी केला. आजही सभापती म्हणून काम करत असताना, राज्यामध्ये काम करत असताना या माझ्या मतदारसंघाचा विकास होत झाला पाहिजे, या शहराचा विकास झाला पाहिजे, या भूमिकेतनं प्रामाणिकपणे काम करणारं नेतृत्व आपल्या सर्वांचं नेते नेते आदरणीय राम शिंदे साहेब आहे. त्यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करण्याची आवश्यकता आहे. आज त्यांनी स्वप्न पाहिलेलं आहे की या शहराचा विकास झाला पाहिजे आणि हा विकास होत असताना ज्याची सत्ता या देशामध्ये आहे, ज्या पक्षाची सत्ता या राज्यामध्ये आहे, तोच पक्ष या शहराचा आणि या मतदारसंघाचा विकास करू शकतो आणि तो पक्ष म्हणजे तुमचा आमचा भारतीय जनता पक्ष. आणि माझ्या मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की येत्या दोन तारखेला उद्या आपल्या सर्वांना कमळासमोरचं बटन दाबून प्रांजलताई असतील आमच्या वीस नगरसेवकांना आशीर्वाद द्यायचे आणि राम शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे. आम्ही सर्व चांगला कार्यकर्ता शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो, नगरसेवक म्हणून या भागाच्या विकासासाठी संघर्ष करतो.
विकासासाठी प्रयत्न करतो, माय माऊलींसाठी अनेक उपाययोजना करतो, अनेक उपक्रम राबवतो आणि आपल्या पतीचा तो समाजसेवेचा वारसा त्याच ताकदीने आमच्या प्रांजलताई भक्कमपणे पुढे नेत आहेत आणि म्हणून प्रांजलताईंचं सुद्धा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन आणि आभार मानले पाहिजे. आणि चांगला मुलगा, चांगला नगरसेवक या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिला, त्याच पद्धतीने हा विकास पुढे न्यायचा असेल तर प्रांजलताई आणि त्यांचे चोवीस सहकारी आपण निवडून दिले पाहिजेत, यासाठी मी विनंती करण्यासाठी आलेलो आहे. आणि म्हणून अधिक न बोलता एवढंच सांगेल, शेवटी आता आपल्या सर्वांना जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये काका पुतण्यांनी एक खेळ केलेला आहे, काही लोकांना समोर उभं केलंय, दिशाभूल केलेली आहे. आणि असं असताना आपण सर्वांनी प्रामाणिकपणे काम करून कमळासमोरचं बटन दाबायचं आहे. विशेषतः महिला भगिनी जास्त आहेत. काल मार्गशीर्ष महिना झाला आणि माझ्या लाडक्या बहिणींना देवभावांनी ज्या पद्धतीनं सक्षम करण्यासाठी निधी दिला, आपण सर्वांनी पूजा करत असताना पाहिलं की लक्ष्मी कशावरती येते, कमळावरती येते की नाही. आणि मग या शहराचा विकास करायचा असेल, या शहरामध्ये लक्ष्मी आणायची असेल तर कमळासमोरचं बटन दाबा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.